शहर उत्तर मतदारसंघातील अजातशत्रू आमदार विजयकुमार देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त पाहूयात हा विशेष वृत्तांत.
सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्ध रामेश्वरांचे निस्सीम भक्त असलेले आमदार विजयकुमार देशमुख हे सलग 5 वर्ष शहर उत्तरचं प्रतिनिधित्व करत आहेत. शहरात असा विक्रम करणारे ते पहिलेच आमदार ठरलेत. सिद्ध रामेश्वरांचा सेवाभाव जपत त्यांची वाटचाल सुरू आहे. व्यक्तिमत्वात साधेपणा, विनम्रता आणि प्रामाणिकता यामुळेच त्यांच्या राजकारणाला एक विशिष्ट वलय प्राप्त झालंय. लोकाभिमुख कामं करताना ते कधीच प्रसिद्धीचा खटाटोप करत नाहीत. शहर उत्तरचा मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी त्यांनी अथक परिश्रम घेतले. स्मार्ट सिटी अंतर्गत अनेक कामं मतदारसंघात केली. 2017 साली महानगरपालिकेत भाजपाचे निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित करण्यात त्यांचा सर्वाधिक वाटा होता. त्यानंतर जिल्हा परिषदेत प्रथम भाजपा प्रणित सत्ता आणण्यासाठी तत्कालीन पालकमंत्री म्हणून त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत प्रथम भाजपाचे सदस्य म्हणून त्यांनी पाऊल टाकलं आणि सलग 5 वर्ष सभापतीही झाले. महानगरपालिकेच्या निवडणुकीत अनेक कार्यकर्त्यांना त्यांनी संधी दिली. सर्वसामान्य कार्यकर्त्यांना पक्षात पद अथवा महानगरपालिकेतील सत्तेचा वाटा मिळावा यासाठी त्यांचा नेहमीच प्रयत्न असतो. विजयकुमार देशमुख यांची जमेची बाजू म्हणजे ते कधीच मोठ्या पदावर असल्यासारखे वागत नाहीत. त्यामुळे ते सर्वसामान्य जनतेला आपल्यातले वाटतात. कमी बोलणं परंतु काम जास्त करणं या उक्तीप्रमाणे त्यांची वाटचाल सुरू आहे. सत्ता असली काय किंवा नसली काय, विजयकुमार देशमुख हे कधीच खुर्चीसाठी आसुसलेले नसतात. त्यांच्या याच स्वभावामुळं भाजपामध्ये राज्यात त्यांची ओळख आहे. विरोधकांना सुद्धा आपले वाटणारे विजयकुमार देशमुख यामुळं सगळ्यांपेक्षा वेगळे ठरतात. कार्यकर्त्यांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे आणि अजात शत्रू म्हणून त्यांची ओळख कायम राहील. 21 ऑक्टोबर हा त्यांचा वाढदिवस आणि त्यानिमित्त त्यांना लाख लाख शुभेच्छा.